Ashta शहरात राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंतराव पाटील व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार निशिकांत दादा पाटील यांच्यात इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. आष्टा शहरात दोघांनाही चांगले मताधिक्य मिळाल्याने दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले. दोघांना मिळालेली मते ही खालीलप्रमाणे आहेत. बूथ क्रमांक 169, 170, 176, 177 आणि 187 जिल्हा परिषद शाळा क्रमांक 9 मध्ये असून यातील बूथ क्रमांक 169 मधून एकूण 733 मतदारांनी मतदान केले होते. यापैकी jayant patil यांना 415 तर nishikant patil यांना 311 मते पडली. बूथ क्रमांक 170 मधून 588 मतांपैकी jayant patil यांना 357 तर nishikant patil यांना 221 मते पडली. बूथ क्रमांक 171 सिद्धार्थनगर येथील एकूण 850 मतांपैकी jayant patil यांना 454 तर nishikant patil यांना 315 मते मिळाली. बूथ क्रमांक 172, 173, 174 New English School for Girls कन्या शाळा येथे असून यातील बूथ क्रमांक 172 मधील 539 मतांपैकी jayant patil यांना 230 तर nishikant patil यांना 288 मते पडली. बूथ क्रमांक 173 मधून 505 मतांपैकी jayant patil यांना 297 तर nishikant patil यांना 199 मते पडली. बूथ क्रमांक 174 मधून 765 मतांपैकी jayant patil यांना 490 तर nishikant patil यांना 254 मते पडली. बूथ क्रमांक 175 जिल्हा परिषद शाळा क्रमांक 17 मध्ये एकूण 833 मतांपैकी jayant patil यांना 285 तर nishikant patil यांना 495 मते पडली. बूथ क्रमांक 176 मध्ये एकूण 810 मतांपैकी jayant patil यांना 408 तर nishikant patil यांना 395 मते पडली. बूथ क्रमांक 177 मध्ये 713 मतांपैकी jayant patil यांना 396 तर nishikant patil यांना 280 मते पडली. बूथ क्रमांक 178 साठेनगर समाज मंदिर येथे असून यातील 794 मतांपैकी jayant patil यांना 478 तर nishikant patil यांना 266 मते पडली. बूथ क्रमांक 179 आंबेडकर भवनमध्ये 690 मतांपैकी jayant patil यांना 323 तर nishikant patil यांना 349 मते पडली.
बूथ क्रमांक 180, 181, 182, 185 आणि 186 विलासराव शिंदे विद्यालयात असून बूथ क्रमांक 183 आणि 184 जिल्हा परिषद शाळा नंबर 7 मध्ये असून बूथ क्रमांक 180 मध्ये 819 मतांपैकी jayant patil यांना 363 तर nishikant patil यांना 392 मते पडली. बूथ क्रमांक 181 मध्ये 753 मतांपैकी jayant patil यांना 312 तर nishikant patil यांना 378 मते पडली. बूथ क्रमांक 182 मध्ये 694 मतांपैकी jayant patil यांना 225 तर nishikant patil यांना 450 मते पडली. बूथ क्रमांक 183 मध्ये एकूण 823 मतांपैकी jayant patil यांना 429 तर nishikant patil यांना 372 मते पडली. बूथ क्रमांक 184 मध्ये एकूण 657 मतांपैकी jayant patil यांना 330 तर nishikant patil यांना 307 मते पडली. बूथ क्रमांक 185 मध्ये एकूण 633 मतांपैकी jayant patil यांना 320 तर nishikant patil यांना 317 मते पडली. बूथ क्रमांक 186 मध्ये एकूण 809 मतांपैकी jayant patil यांना 421 तर nishikant patil यांना 361 मते पडली. बूथ क्रमांक 187 मध्ये एकूण 890 मतांपैकी jayant patil यांना 327 तर निशिकांत दादा पाटील यांना 525 मते पडली. बूथ क्रमांक 188, 189, 197 आणि 198 जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मध्ये असून यातील बूथ क्रमांक 188 मध्ये 652 मतांपैकी jayant patil यांना 240 तर nishikant patil यांना 400 मते पडली. बूथ क्रमांक 189 मध्ये एकूण 582 मतांपैकी jayant patil यांना 258 तर nishikant patil यांना 311 मते पडली. बूथ क्रमांक 190 सिद्धार्थनगरमधील एकूण 766 मतांपैकी jayant patil यांना 232 तर nishikant patil यांना 520 मते पडली. बूथ क्रमांक 191 कदमवेश शेतकरी निवास येथे असून येथील एकूण 751 मतांपैकी jayant patil यांना 279 तर nishikant patil यांना 460 मते पडली. बूथ क्रमांक 192, 193 आणि 194 जिल्हा परिषद शाळा क्रमांक 8 इथे असून यातील बूथ क्रमांक 192 मध्ये एकूण 637 मतांपैकी jayant patil यांना 328 तर nishikant patil यांना 291 मते पडली.
बूथ क्रमांक 193 मध्ये 784 मतांपैकी jayant patil यांना 475 तर nishikant patil यांना 271 मते पडली. बूथ क्रमांक 194 मध्ये एकूण 846 मतांपैकी jayant patil यांना 445 तर nishikant patil यांना 390 मते पडली. बूथ क्रमांक 195 चावडी येथील एकूण 826 मतांपैकी jayant patil यांना 331 तर nishikant patil यांना 473 मते मिळाली. बूथ क्रमांक 196 जवळ डायग्नोस्टिक सेंटरमध्ये 620 मतांपैकी jayant patil यांना 445 तर nishikant patil यांना 161 मते पडली. बूथ क्रमांक 197 मध्ये एकूण 624 मतांपैकी jayant patil यांना 305 तर nishikant patil यांना 307 मते मिळाली. बूथ क्रमांक 198 मध्ये एकूण 524 मतांपैकी jayant patil यांना 275 तर nishikant patil यांना 354 मते मिळाली. आष्टा शहरात jayant patil यांना 10,473 तर nishikant patil यांना 10,393 मते मिळाली. आष्टा शहरात jayant patil यांना केवळ 80 मतांचे मताधिक्य मिळाल्याने शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. दिवसरात्र प्रचार करूनही नाममात्र मताधिक्य jayant patil गटासह माजी आमदार विलासराव शिंदे गटाला मंथन करायला लावणारे आहे, तर निशिकांत दादा पाटील गटाला संजीवनी देणारं ठरले.